हॅलो, मी प्रिया. मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत bhendi fry. तर तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. तर आता आपण याला पुढचं देठ आणि मागची जी बाजू आहे ते कट करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक मध्ये चीर काढून घ्यायची आहे, अर्धवट काढून घ्यायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे जर का पूर्ण केलं तर ते पीठ आपलं बाहेर पडू शकतं. तुम्हाला दुसरंसुद्धा दाखवते मी. हे दोन्ही साईडने आपल्याला कट करून घेऊन मध्ये चीर काढायची आहे आणि एकदा चेक करायचं, कारण की कधी कधी कीडसुद्धा असते आतमध्ये. हे बघा अशा प्रकारे. आणि आता सगळे भेंडी आपण अशा प्रकारे सगळे कट करून घेतले आहेत. आता आपण भरीतची तयारी करूया. तर इथे मी एक प्लेट घेतला आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत 2 मोठे चमच बेसनचं पीठ, त्याच्यानंतर 1 मोठा चमच तांदळाचं पीठ, 1 चमच रवा, रवा इथे मी जाड घेतला आहे. त्याच्यानंतर 1 टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून धना पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून हळद, हाफ टीस्पून इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे, हाफ टीस्पून इथे मी चाट मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता आपल्याला पीठ आणि हे सगळे मसाले व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे पीठ भेंडीमध्ये भरायला घेऊयात. तर आपण यामध्ये चाट मसाला आणि जिरा पावडर जी टाकली आहे त्याच्याने खूप छान चव येते भेंडी फ्रायला, ते तुम्ही नक्की टाका. तर आता आपल्याला अशा प्रकारे भेंडीमध्ये हे पीठ भरून घ्यायचं आहे. इथे आपण पाणी किंवा तेल कुठेही वापरला नाही आहे, आपल्याला सुकेच पीठ आणि मसाले ठेवायचा आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला भेंडी भरून घ्यायची आहे. दुसरंसुद्धा मी तुम्हाला एक भरून दाखवते. हे बघा अशा प्रकारे आपण आता सगळे भेंडे इथे भरून घेऊयात. तर हे बघा आपले सगळे भेंडी भरून झाले, तिथे पीठ अगदी परफेक्ट झालं आहे ऑलमोस्ट. आता आपला शेवटचा भेंडा राहिला आहे आणि आपलं पीठ बघा अगदी परफेक्ट झालं आहे पाव किलो भेंडीसाठी. आणि हे बघा आपले सगळे भेंडी इथे भरून झालेत. आता आपण ते फ्राय करायला घेऊयात. तर इथे मी एक पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 3 मोठे चमच तेल घेतलं आहे. आता तेल आपलं चांगलं गरम झालं की गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि एक एक भेंडी आपण घालून घेऊया इथे.
आणि भेंडी घालताना ज्या साईडने आपण पीठ भरलं आहे त्याच्या उलट्या साईडने आपल्याला भेंडी ठेवायची आहे. जर का आपण सरळ बाजूने ठेवले तर जे पीठ आहे ते तेलामध्ये करपलं जातं लवकरच. आणि हे बघा, आपले इथे सगळे भेंडी आता घालून झाले आहेत. हे आता आपण 5-6 मिनटं कमी गॅसवरती फ्राय करून घेऊयात. आणि भेंडीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, खूप लोकं खात नाही भेंडीची भाजी जी आपण चिरून फक्त करतो ती, पण ही फ्रायवाली भेंडी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ज्या लोकांना भेंडीची भाजी आवडत नाही तीसुद्धा अगदी आवडीने ही bhendi fry खातील, खूप छान होते, नक्की एकदा ट्राय करा. तर हे बघा, भेंडी आता आपली एक साईडने छान असे शेकले गेले आहेत. मसाला आपण भरला आहे तो छान असा ओलसर झाला आहे आता एक साईडने आपण शेकवल्यामुळे. आता आपण सगळी भेंडी दुसऱ्या साईडने सुद्धा शेकून घेऊया. तर इथे मी चमच घेतला आहे, तुम्ही वाटल्यास चिमटासुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला सगळी भेंडी दुसऱ्या साईडने सुद्धा एकदम कमी गॅसवरती 2-3 मिनटं शेकून घ्यायचं आहे. आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा, इथे आता आपली सगळी भेंडी पलटी करून झाली आहेत आणि गॅस हा आपला स्लोच ठेवायचा आहे. आणि हे बघा, 2-3 मिनिटानंतर एक साईडने ज्या साईडने पीठ घातलं होतं त्या साईडने छान असे शेकले गेले. आता साईडने वगैरे जिथे जिथे कच्चं असेल त्या साईडने आपण फिरून घेऊया. तर आपण अशा प्रकारे सगळी भेंडी आता करणार आहोत, साईडने वगैरे शेकून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कुठेही हिरवा कलर दिसता कामा नये भेंडीला. मस्त असे सगळ्या साईडने आपण शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला वाटल्यास इथे तेल कमी वाटत असेल तर तेलसुद्धा घालू शकता. आणि हे बघा, मस्त असे सगळ्या साईडने भेंडी शेकली गेली आहेत, मस्त असे खरपूस भाजले गेले आहेत. आता आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि तुम्हाला मी दाखवते. आपण सुकं पीठ इथे यूज केलं आहे तरीसुद्धा छान भेंडी शेकली गेली आहे. हे बघा, वाव, मस्त असे आतपर्यंत शिजले गेलेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि दिसायला एवढे सुंदर दिसतात ना की खूप चविष्टसुद्धा लागतात, खूप छान लागतात, टेस्टी लागतात एकदम. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची भेंडी फ्रायची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, ज्याने तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.